थांबा, हा व्हिडिओ skip करू नका, कारण आध्यात्मिक परंपरेनुसार 2025 वर्षाचा शेवटचा गुरुवार तुमचं नशीब बदलू शकतो किंवा आयुष्यभराचं नुकसान करून जाऊ शकतो. आध्यात्मिक परंपरेनुसार असं मानलं जातं की वर्षाचा शेवटचा गुरुवार हा Swami Krupa मिळवण्याचा शेवटचा दरवाजा असतो. पण बहुतेक लोक अज्ञानामुळे, घाईमुळे किंवा माहीत नव्हतं म्हणून एक मोठी चूक करतात. या दिवशी कधीही कोणाचा अपमान करू नका. गुरु, आई वडील, शिक्षक किंवा भुकेल्याला नकार हे एकच कर्म वर्षभराच्या पुण्यावर पाणी फेरू शकतं. अशाच साध्या पण प्रभावी आध्यात्मिक गोष्टी तुम्ही GuruBodh चॅनलवर रोज पाहू शकता, जे आयुष्यात शांती आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. पण जो व्यक्ती या दिवशी फक्त एक साधा उपाय करतो ना, त्याच्या अडचणी हळूहळू स्वतःच दूर व्हायला लागतात. सकाळी शांतपणे ओम गुरुवे नमः 11 वेळा म्हणा आणि मनात आपल्या स्वामींचं स्मरण करा. पिवळ्या रंगाची वस्तू शक्य असल्यास दान करा. हे ऐकून हलकं वाटतं ना? पण लक्षात ठेवा, काही चमत्कार खूप साधे असतात, म्हणूनच ते दुर्लक्षित राहतात. 2025 वर्षाचा शेवटचा गुरुवार कृपया हलक्यात घेऊ नका, कारण स्वामी संधी देतात पण वाट पाहत बसत नाहीत.